चंद्रपूरमध्ये इरई धरणाचे 3 दरवाजे उघडण्यात आलेले. जिल्ह्यातील 35 गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलाय. चंद्रपूरमध्ये इरई धरणाचे 3 दरवाजे उघडले, सतर्कतेचा इशारा पालिकेकडून देण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. पावसामुळे चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्राच्या इरई भागात संततधार सुरू आहे आणि त्यामुळे इरई धरणाचे 3 दरवाजे उघडण्यात आले. पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली असून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. चंद्रपूरमध्ये इरई धरणाचे 3 दरवाजे उघडले आहेत. चंद्रपूरमध्ये औष्णिक केंद्राच्या परिसरामध्ये संततधार पाऊस सुरू आहे.